स्वकष्टाने मेहनत करून समाजाचे काम करा, गोरगरीब जनतेला समजून घेऊन त्यांना मदत करा, आपल्या वयाने नाही तर कार्याने आपली ज्येष्ठता सिद्ध करा, असे आवाहन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी वावर्ले येथे रक्तदान शिबिरावेळी केले. दानशूर व्यक्तिमत्व लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने दर महिन्याच्या पहिल्या रविवारी रक्तदान शिबिर उपक्रम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने भारतीय जनता युवा मोर्चा खालापूर मंडळाच्या वतीने रविवारी खालापूर तालुक्यातील वावर्ले येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते झाले. या शिबिरावेळी आमदार महेश बालदी म्हणाले की, लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्ष पदार्पणानिमित्ताने विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने रायगड जिल्ह्यातील रक्त तुटवडा भरून काढण्यासाठी एक विशेष रक्तदान शिबिराबरोबर रोजगार मेळावा, महारोजगार मेळावा तसेच आदिवासी मुलांना शाळेत जाण्यासाठी बसची सुविधा उपलब्ध करून दिली असून आणखी एक बस उपलब्ध होणार असल्याचे सांगितले. तर या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी केले. दर महिन्याच्या पहिल्या रविवारी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे. हा उपक्रम संपूर्ण वर्षभर राबवण्यात येणार असून विशेषतः थॅलेसिमियाग्रस्त रुग्णांसाठी आणि इतर गरजू रुग्णांसाठी या रक्तदान उपक्रमाचे मोठे योगदान ठरणार आहे. आत्तापर्यंत पनवेल, खारघर आणि खांदा कॉलनी येथे हे शिबिर यशस्वी आयोजन करण्यात आल्याचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेतकर यांनी सांगितले. वावर्ले येथे आयोजित करण्यात आलेल्या या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. MGM hospital Kamothe आणि सखा फाउंडेशन मेडिकल पनवेल यांच्या सहयोगाने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला माजी आमदार देवेंद्र साटम, भारतीय जनता पक्षाचे उत्तर रायगड उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे, उद्योग आघाडीचे जिल्हा अध्यक्ष विठ्ठल मोरे, खालापूर मंडळ अध्यक्ष प्रवीण मोरे, माजी मंडळ अध्यक्ष रामदास ठोंबरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, ज्येष्ठ नेते अरुण पारठे, नितीन तवले, मनोज पारठे, निखिल पाटील, भरत मांडे, स्वप्नील ठोंबरे, जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेतकर, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष आनंद ढवळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. युवा नेते मनोज पारठे यांनी या रक्तदान शिबिराचे आयोजन केले असून शहाजी पाटील, रमेश भद्रिके, प्रदोष भद्रिके, स्वप्नील पारठे, महेश चौधरी यांनी विशेष परिश्रम घेतले.
या ठिकाणी आपण रक्तदान शिबिर हे जे आयोजन केलेलं आहे हे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने आहे. वयाची 74 वर्ष पूर्ण झाली आणि 75 वर्ष आता लागलेलं आहे आणि 75 वर्ष पूर्ण होणार आहे. यावेळी सन्माननीय महेश बालदी साहेब, सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांनी संकल्पना आखली की सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब हे जे लोकनेते आहेत आणि संपूर्ण कोकणामध्ये त्यांचं जे दबदबा आहे किंवा त्यांचं जे वलय आहे ते अतिशय मोठं आहे आणि त्यांचा जो कार्याचा या ठिकाणी ओघ आहे तो अतिशय मोठा आहे, त्याच्यामुळे वर्षभर त्यांचा वाढदिवस साजरा करावा म्हणून एक समिती तयार करण्यात आली आणि मग त्या अनुषंगाने अनेक कार्यक्रम याच्यामध्ये घेण्यात आले. त्याच्यामध्ये भजन स्पर्धा आत्ता झाल्या, परंतु 2 जून रोजी त्यांचा वाढदिवस असतो, त्या ठिकाणी भव्य स्पर्धा त्या ठिकाणी कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. संत महासंत त्या ठिकाणी आले. आम्ही युवा मोर्चा म्हणून त्याच्यामध्ये काहीतरी खारीचा वाटा म्हणून आम्ही देऊ, कारण लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला कायम राहिलेलं आहे आणि त्यांच्याकडे बघून आम्ही आमच्या आयुष्याचं जडणघडण करू असं सर्व युवा वर्गाला रायगड जिल्ह्यातलं वाटतं. आणि म्हणून आम्ही प्रत्येक महिन्याच्या 2 तारखेला रक्तदान शिबिर घेतलं पाहिजे, परंतु त्याच्या जवळच्या रविवारी म्हणजे पहिल्या रविवारी आम्ही रक्तदान शिबिर संपूर्ण रायगड जिल्ह्यात या ठिकाणी आयोजित करत असतो. पहिल्यांदा आम्ही नवीन पनवेल या ठिकाणी रक्तदान शिबिर त्या ठिकाणी घेतलं. शेकडोच्या संख्येने त्या ठिकाणी साहेब रक्तदाते त्या ठिकाणी सामील झाले. त्याच्यानंतर खारघर या ठिकाणी रक्तदान शिबिर झालं. त्याच्यानंतर नुकतंच आता खांदा कॉलनी या ठिकाणी रक्तदान शिबिर झालं आणि चौथं या ठिकाणी शिबिर या ठिकाणी वावरले खालापूर या ठिकाणी होते. सन्माननीय आमदार महेश बालदी साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे हे अतिशय भव्य दिव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. या ठिकाणी सोबतच आरोग्य शिबिर या ठिकाणी आम्ही आयोजित करू शकलो, त्याच्यामुळे सर्वांना या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांना त्याचा लाभ होईल.
मनोज पार्टेंनी फार पुढाकार घेऊन एक रक्तदान शिबिर आयोजित केलं. त्याकरता सर्व युवा मोर्चाचं जिल्ह्याचे आणि तालुक्याचे पदाधिकारी, म्हणजे खऱ्या अर्थाने युवा मोर्चा आता प्रवीण ॲक्टिव्ह झाला असं आपल्याला म्हणायला लागेल. अभिमान, एक नवीन नेतृत्व तयार होतं, त्या मुलांना धडपड वाटते. आणि आपण 2 जूनलाच ठरवलंय की यंदाचं पूर्ण वर्ष हे रामशेठ ठाकूर साहेबांचं अमृत महोत्सव म्हणून पूर्ण वर्ष चालवणार आहोत. आणि त्याच्याकरता आपण कीर्तन महोत्सव घेतलं, भजन महोत्सव घेतला. मला वाटत नाही असा भजन महोत्सव या आपल्या परिसरात कुठे 3 दिवस झाला. आणि मित्रांनो, ती सुरुवात होती. मी तर गेल्या या आठवड्यात शेठ मयुरेश आणि अनिल आला तेव्हा मी त्यांना सांगितलं की दर रविवारी आपण हा प्रयोग करायचा. तुम्हाला जेवढे जमतायत तेवढे घ्या, बाकीचे मला सांगा, मी घेतो. त्याच्यानंतर आपल्याला मोपाड्यात घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला आपण उरणला रोजगार शिबिर घेतलं, आता आपल्याला महारोजगार शिबिर मोपाड्यात घ्यायचं आहे, आता याच्यानंतर आपल्याला कर्नाळा विभागामध्ये घ्यायचं आहे. हे रक्तदान शिबिर आपण रोज घेऊ शकतो दर आठवड्याला, एवढी आपली. आणि वर्षभरामध्ये आपण किती संकलन केलं हाही आकडा रामशेठ ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पुढच्या वर्षी 2 जूनला हा आकडा जो सांगू तो तुम्हाला, आम्हाला आणि रामशेठ साहेबांच्या पोझिशनला साजेसा असलं पाहिजे. तो किमान 5 आकडी असेल.
तो किमान 5 आकडे असेल असा माझा विश्वास आहे आणि आपल्याला पूर्ण खात्री आहे आपण ते करू शकतो. मी दररोज तुम्हाला मेडिकलची टीम देऊ शकतो, DY पाटीलमधून देऊ, MGM मधून देऊ, मुंबईहून देऊ, जसलोक हॉस्पिटलहून देऊ, बॉम्बे हॉस्पिटलमधून मिळेल. आणि जर तुम्ही 100 लोकांचं टेस्टिंग केलं आता तर त्याच्यात किमान 1 ते 2 जण तुम्हाला क्रॉनिक आजारवाले भेटतात. किमान 10 लोक ज्याला नवीन माहिती असतं तो कालपर्यंत सांगतो की मला बीपी नव्हताच, आज झालंय. 30 पैशाची एक गोळी असते बीपीची, ती घेतली तर त्याचं लाईफ सुधरू शकतं. डायबेटीस योग्य वेळेला डिटेक्ट झालं तर त्याला एक गोळी घेतली तर त्याचं कंट्रोलमध्ये राहू शकतं. हे सर्व लोकांमध्ये आपल्या भागामध्ये आदिवासी विभाग भरपूर आहे. शेठ, मला एक आनंद वाटतो की एक 20 दिवसापूर्वी आम्ही एक बस दिली कलोते मोकाशीला. आदिवासी मुलं 5 किलोमीटर चालत जातात. ती बस आज अतिशय सुंदर प्रकल्प झाला. आता दुसरी बस प्रवीण मोरेंची मागणी आहे आणि पुढच्या 8-10 दिवसात ती बसही येणार. आणि आपण जे मोबाईल क्लिनिक चालवतो, दररोज आपल्याकडे डॉक्टर हायर केलेला आहे, कंपाऊंडर आहे, आपले क्लिनिक जातं आणि रोज ॲव्हरेज 100 आदिवासी लोकांना आपण विनामूल्य औषध देतो. हे 365 दिवस चालतं आणि आपण त्या माध्यमातूनही मोठे कॅम्प घेतले पाहिजेत. आणि आदिवासी समाजाकरता आपण MGM आणि आपण जे पनवेलला आपलं हेल्प डेस्क ठेवलेली आहे आरोग्याची, त्याच्यात त्या माध्यमातून काय आहे की पॅनिक होता, कधी ॲक्सिडेंट झाला काय झाला का कुठल्या तरी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेला का मग आहे सुधीर शेठ, मोतीराम शेठ, प्रवीण मोरे, आपण ते न करता त्यांना अधिकार आहे ना MGM hospital, DY Patil आणि सुंदर ट्रीटमेंट होण्याकरता आपली टीम मागे आहे. त्याच्यामुळे त्या लोकांना तुम्हाला पैसे भरण्याची गरज नाही, अडचणीत कोणाच्या येण्याची, फक्त त्यांना मार्ग दाखवायचं काम आहे, तो आपण सर्व युवकांनी केला पाहिजे, हा माझा आग्रह आहे. एक सुंदर उपक्रम घेतला, पूर्ण वर्षभर घ्यायचं आहे, ते टास्क डोक्यात घ्या, कसं पुढे जायचं ते ठरवूया. आणि या ठिकाणी रामशेठ आले, आता एक महिन्याभरापूर्वी अजित पवारांची क्लिप आली, किती सुंदर होती, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं. आपल्याला सगळ्यांना अभिमान आणि गर्व वाटावा असं आहे की नाही? आणि अशा नेत्याचा आपण वाढदिवस वर्षभर साजरा करतोय, याचाही आनंद माझ्यासारख्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांना निश्चित अभिमान आणि गर्व आहे. अजितदादा काय म्हणाले की श्रीमंत अनेक झाले, लई पैसे कमवले, कोणी सोबत नेलं नाही, पण रामशेठ साहेबांनी जे दातृत्व दाखवलंय, जे दान केलंय ते कोणीही महाराष्ट्रात केलं नाही. हे आम्ही सांगत होतो, पण आता अजितदादा व्यासपीठावर सांगायला लागले, शरद पवार सांगायला लागले, देवेंद्रजी सांगायला लागले. निश्चित आपल्यासारख्या कार्यकर्त्याला एक दिशा देणारा आदर्श असलेला लोकनेत्यांचं आपण वाढदिवस अशा रीतीने करतोय. निश्चित आपल्या सगळ्यांचा अभिमान आहे, तुमचा आम्हाला आहे, आमचा तुम्हाला आहे. आपण समाजाकरता काहीतरी देणं लागतो, ते देऊया ही इच्छा प्रतीत करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. ज्यांनी रक्तदान दिलंय त्यांच्याकरता, ज्यांनी आयोजन केलंय त्यांच्याकरता सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा आणि अभिनंदन. धन्यवाद.
पण वावरलेला म्हणून आपलं मी आवडीनं आलोय आणि इथलं वातावरण पाहिल्यानंतर मला खरंच अतिशय आनंद झाला. अगदी पळस्पे फाट्यावरनं पुढे येईपर्यंत पाहतोय तर भरपूर बॅनर कटआउट लावलेले आहेत. मी पनवेलमध्येच आहे की काय, पण मी इथला कर्जत खालापूरमधला पण आहे, खालापूरचा पण आहे, कर्जतचा पण आहे. कारण का तर इथं जमीन आहे, घर आहे, खांडोळीला घर आहे, जमीन आहे. त्याच्यामुळं या इकडे येताना मला आनंदच होतो. खरं तर खासदार असताना या भागात मी भरपूर आलो आहे, पण मधल्या काळामध्ये एक 10-15 वर्षामध्ये, 20 वर्षामध्ये, 15-20 वर्षात जवळजवळ तो कमी पडला होता. पण आमदार महेश बालदींच्या रूपानं आपल्याला इथे एक चांगला आमदार मिळाला. साटम साहेब होते, पण ते होते ते त्यावेळेला ती बाजू जी होती ना, ती बाजू इतकी भारी नव्हती. आता महेश बालदींचे काम, त्यांना असणारा भारतीय जनता पक्षाचा आशीर्वाद, भारतीय जनता पक्षाचं देशाचं नेतृत्व, राज्याचं नेतृत्व आणि संपूर्ण पक्ष हा भाजपाचा कार्यकर्ता जेव्हा काम करतो तेव्हा त्याच्या पाठीशी उभं राहतो. आणि ते आता महेश बालदींनी त्यांच्या भाषणात तुम्हाला सांगितलं की तुम्ही फक्त हे करायचं म्हणा, तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळणार आहे. त्या अनुषंगानं समाजसेवेची कामं आपण जी हातात घेतली ती अतिशय महत्त्वाची आहे. रामशेठनं बरोबर पैशाचं दान केलं, आणखी शाळा कॉलेजमध्ये दान केलं, इतर काही समाजसेवा केली, याचा बोलबाला आपण करतोच. पण महेशने सांगितल्याप्रमाणे खरं तर अजितदादांचा माझा संबंध फार कमी. शरद पवार साहेबांनी हे वाक्य रामशेठने इतकं दान केलं, इतकी मदत केली शिवसेना, हे 100 वेळा ऐकलं असेल, त्यापेक्षा जास्त वेळा ऐकलं असेल. पण अजितदादाचा माझा तसा संबंध जास्त येत नाही. पण अचानक ते ईश्वरपूर, इस्लामपूरचं नाव आपल्या सरकारनं आता ईश्वरपूर केलेलं आहे त्या भाषणामध्ये, आणि ते ND पाटलांच्या नावाने जे लॉ कॉलेज काढलंय तिथं त्याच्याकरता काढलं. जयंत पाटील आपले राष्ट्रवादीचे माजी अध्यक्ष ते होते हजर, पुन्हा आणखीन आपले चंद्रकांत दादा पाटील होते हजर, आणि त्यांच्या सर्वांच्या समोर त्यांनी अचानक रामशेठचा विषय घेऊन रामशेठ कशातनं काम करतात हे त्यांनी सांगितलं. मित्रांनो, तुम्ही सर्व तरुण आहात, तरुणांनी तरुणपणात जर काम केलं, मेहनत केली, मग ती मेहनत जी आहे ना, ती मेहनत कधी वाया जात नसते. आम्ही आमच्या तरुणपणात गेली आणि आता म्हातारपणी आम्हाला जरा चांगले दिवस दिसायला लागले. बघा, 75 गाठली, अजूनही धावतोय पळतोय, मेहनतीची कामं नसली पण बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी होतोय. पण त्यावेळेला आपल्याला जे मनात आहे ते आपण करू शकतो, पण ते कधी करू शकतो? तुमचं वय जे आहे 25 ते 50, 55, 60 पर्यंत त्यावेळेला मेहनत घ्यायची लागते. आणि महेश बालदी धडाडीचे आमदार आपल्याला मिळाल्यानंतर त्यांनी सरकारचे सगळे फंड्स, रस्त्यांचे असोत, बाकी योजना असोत किंवा असोत, ते या भागामध्ये खेचून आणलेले आहेत. अजूनही त्यांना अजून भरपूर 5-7 वेळा आणखी आमदार व्हायचं आहे. त्या दृष्टीनं त्यांच्याबरोबर तुमची तरुणांची फौज ही अशा रीतीनं उभी राहिली की कुठली गोष्ट अशक्य नाही. आणि त्या दृष्टीनं आपल्याला पाहायला गेला आमदार प्रशांत ठाकूर चौथ्यांदा आमदार झाले, पुढल्या वेळा ते पाचव्यांदा होते, मी पुढे बोलत नाही, पण अशा चौथ्यांदा पाचव्यांदा आमदार झाला की ताबडतोब विधानसभेत, खासदारसारखे लोकसभेत हा मान सन्मान त्यांचा फार मोठा ठेवला जातो. सिनियर आमदार म्हणून ओळखलं जातं, ज्येष्ठ नेता म्हणून. मला तर ज्येष्ठ नेता बोलतात, आम्ही आमदार खासदार नसलो तरी ज्येष्ठ नेता म्हणून. आता परवा एक CM साहेब आपले आले होते, JNPT Singapore पोर्टच्या एका पोर्टचं उद्घाटन होतं, त्यावेळेला महेश बालदी प्रशांत ठाकूर ऑफिशियली आले होते. कारण सरकारच्या नियमामध्ये असं असतं की जो खासदार आहे, आमदार आहे, तर तो त्या कार्यक्रमामध्ये हक्कानं जात असतो. आता आम्ही आपलं गेलो, म्हणलं फडणवीस साहेब येत आहेत, आपण जायला पाहिजे. मी गेलो, त्यांनी ताबडतोब मला स्टेजवर बोलवलं, बसवलं. महेश बालदी साहेब तुम्ही या बाजूला बसा, ते ते बाजूला बसले असायचे. तर हा जो मान सन्मान आहे ना, तो ज्येष्ठतेचा. ज्येष्ठतेचा म्हणजे कसं, वयाने ज्येष्ठ सगळेच होतात, पण ज्येष्ठ होत असताना कामाने मोठं होत जाणं, काम जास्त करणं आणि ते काम स्वतःपेक्षा लोकसेवेचं करणं. आणि हे तुम्ही माझ्या निमित्तानं रामशेठचा जन्मदिवस, पण रक्तदान तुम्ही करताय, म्हणजे सेवा कोण देत आहे? माझ्या नावानं तुम्ही सेवा देताय, ही अतिशय महत्त्वाची आहे. रक्तदान हे अतिशय महत्त्वाचं आहे, मग सांगितलं. आणि हे करताना महेश बालदींनी एक नवीन तुम्हाला सूचना दिली की जे लोकांनी रक्तदान केलं, करायला आले, त्यांना एक माहीत होतं की आपलं रक्त दुसऱ्याला देण्याच्या योग्यतेचं आहे की नाही, त्यावर टेस्टिंग केली जाते ना, आणि मग रक्त घेतलं जातं. तर त्याच्यामुळं जर उद्या थोडा बहुत का आपला कुठला आजार असला त्याची कल्पना येते आणि त्याच्यानंतर त्याच्यावर इलाज करणं सुद्धा एकदम सोपं होतं, ते सुरुवातीपासून आपण करू शकतो. तर अशासाठी आज 80 लोकांची नोंदणी झाली मला समजलं, अजून 20-25 ऐन वेळा येणारच असतील, 100च्या आसपास साधारणतः रक्त ते होतील. आणि संपूर्ण सर्व पनवेल, उरण, कर्जत, खालापूर आणि या सर्व भागामध्ये ज्या प्रकारे युवकांनी हे पुढाकार घेतला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि त्याकरता युवक आघाडी, आपली युवक आघाडी भारतीय जनता पक्ष अतिशय चांगली झाली. आता आपल्याला या ह्याच्यामध्ये जुने नवीन भेदभाव न करताना आपल्याकडे आता शिवसेनेमधून आपल्याकडे आले, परत शेका पक्षातून आले, म्हणजे इथं काँग्रेसमधून आले, सगळीकडनं आले. बाकीचे पक्ष फक्त दिखाव्यापुरते, नावापुरते आता आज काहीतरी हालचाल करण्याचं दाखवतात, पण खरं काम जे आहे ते भारतीय जनता पक्ष आज करत आहे. त्याच्याकरता नव्या जुन्याचा भेदभाव न ठेवताना आपण सगळेजण एकत्र येऊन ते काम करूया. माझ्या वाढदिवसानिमित्तानं तुम्ही ही चांगली सुरुवात केली, तुम्हाला मी धन्यवाद देतो आणि सर्वांचे आभार मानून थांबतो. जय हिंद, जय भारत.